विकसित भारताचे ध्येय साध्य करण्यासाठी आगामी पाच वर्षे महत्वाची ठरणार आहेत त्यामध्ये स्टेट बँकेसह राहील असं प्रतिपादन स्टेट बँक ऑफ इंडियाचे उपव्यवस्थापकीय स्टेट बँक ऑफ इंडिया पेन्शनर्स असोसिएशन पुणेच्या सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिन सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून मिश्रा बोलत होते असोसिएशनच्या कार्याची माहिती देणारी दृकश्राव्य चित्रपीठ तसेच सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त स्मरणिकेचे प्रकाशन यावेळी करण्यात आले स्टेट बँक पेन्शनर असोसिएशनचे माजी सरचिटणीस विलास गंदे यांना संस्थापक एल एन पाबळकर स्मृती सुवर्णपदक प्रदान करून सपत्नीक सन्मानित करण्यात आले महालक्ष्मी लॉन्समध्ये आयोजित सोहळ्यात महाराष्ट्र सर्कलचे मुख्य सरव्यवस्थापक अरविंद कुमार सिंग उपमहाव्यवस्थापक हरीश कुमार राजपाल मुंबई मेट्रो सर्कलचे महाव्यवस्थापक अमित जोग पुणे विभागाचे उपमहाव्यवस्थापक सतीश कुमार कोल्हापूर विभागाचे उपमहाव्यवस्थापक पंकज कुमार बर्नवाल फेडरेशनचे अध्यक्ष जी के गांधी सचिव डी के बसू असोसिएशनचे अध्यक्ष प्रदीप देशपांडे सचिव सुधीर पवार आदी उपस्थित होते विनोद कुमार मिश्रा पुढे म्हणाले देशाच्या आर्थिक प्रगती स्टेट बँकेची महत्वाची भूमिका राहिली आहे आर्थिक उदातीकरणाच्या पहिल्या टप्प्यात नव्याण्णव साली बँकेचा नफा पंच्याऐंशी कोटींचा होता तो कित्येक हजारपटींनी वाढला आहे त्यात या सर्व निवृत्त सहकाऱ्यांचे योगदान मोलाचे आहे त्यांचे परिश्रम समर्पण आणि निष्ठा यामुळेच बँकेने प्रगतीचे शिखर गाठले आहे याची बँकेला जाणीव त्यांनी सांगितलं ही मुंबई महाराष्ट्र आणि गोवा या तीन राज्यातील पेन्शनर्सची संघटना आहे आणि या संघटनेची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली झाली होती तर आज आम्ही त्याचा गोल्डन ज्युबेली महोत्सव साजरा करतोय आहे पन्नास वर्षांच्या संघटनेला झालेली आहे आणि एकवीस सदस्यांपासून स्थापन झालेली संघटना आज बत्तीस पेक्षा जास्त सदस्य या संघटनेचे आहेत म्हणजे पेन्शनरांना एकत्रित ठेवणं कारण बँकेतनं सर्व्हिस म्हणून रिटायर झाल्यानंतर पेन्शनर सगळे विखुरले जातात तर त्यांना एकत्र ठेवणं त्यांच्यासाठी एक काही कार्यक्रम तयार करणं जेणेकरून ते त्यांच्या रिटायरमेंटच्या नंतर आयुष्यात ऍक्टिव्ह राहतील आणि दुसरं म्हणजे पेन्शनरांची जे समस्या आहे पेन्शनच्या संदर्भात असतील किंवा आरोग्य इन्शुरन्स पॉलिसी मेडिकल हेल्थ या संदर्भात ज्या काही समस्या असतील तर त्या समस्या मॅनेजमेंट पुढे मांडायच्या आणि मॅनेजमेंटकडनं त्यासाठी नवीन नवीन नवी, पॅकेजेस निवडून घ्यायचे आणि त्यातनं पेन्शनरांचं कल्याण करायचं हे आमच्या संघटनेचं मुख्य उद्देश हो सगळ्यात महत्त्वाचा आरोग्याचा जो विषय असतो तर आरोग्याच्या वेगवेगळ्या समस्या वाढत्या वयामध्ये निर्माण होतात तर या समस्यांना त्या समस्यांवर मार्ग शोधण्यासाठी किंवा त्या संदर्भात बँकेकडून हे मदत मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आजच्या आजचा कार्यक्रम जो आहे तो आम्ही पन्नास वर्ष पूर्ण केली आणि आज आम्ही गोल्डन ज्युबिली आमच्या संघटनेची साजरी करतोय आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे आणि हा प्र कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर व्हावा अशी आमची इच्छा होती आणि त्याप्रमाणे आज आपल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्रीयुत विनोद कुमार मिश्रा हे डेप्युटी मॅनेजिंग डायरेक्टर एच आर अँड कार्पोरेट डेव्हलपमेंट ऑफिसर कॉर्पोरेट सेंटर मुंबई इथून स्पेशली आले त्यानंतर महाराष्ट्राचे जे मुख्य चीफ जनरल मॅनेजर आहेत श्रीयुत अरविंद कुमार सिंग हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्यानंतर आमचे डेप्युटी जनरल मॅनेजर दोन्ही सर्कलचे जे सी डी ओ म्हणजे एच आर रिलेटेड काम कर पाहतात तर ते सुद्धा इथं उपस्थित राहिले आणि पुणे आणि कोल्हापूरचे डी जे एम जे इथं पुणे आणि कोल्हापूर झोनचे इन्चार्ज तर ते सुद्धा दोन्ही डी जेम इथं हजर झाले त्याच्यामुळं आमच्या आग्रहाला विनंतीला मान देऊन इथं उपस्थित राहून त्यांनी आम्हाला मार्गदर्शनपर अनेक गोष्टी सांगितल्या आणि आम्ही सुद्धा आमच्या संघटनेच्या काय मागण्या आहेत तर सुद्धा त्यांच्या पुढे मांडल्या आणि आम्ही धन्यवाद पण प्रस्ताव त्यांच्यासमोर मांडला की जेणेकरून बँकेने आतापर्यंत पेन्शनसाठी भरपूर केलेला आहे आणि करत राहील बँक आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नशील कायम राहू मी सुहासगंडी पुणे विभागीय उपकेंद्राचं सचिव माझे अंडर पुणे कोल्हापूर सोलापूर सातारा सांगली या जिल्हे माझ्या अंदर अंदर्ग आमच्या अंतर्गत येतात तर आजच्या या पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त पाबळकर आवार्डबद्दल बोलायचं झालं तर पाबळकर आवार्ड हे जे श्री एल एन पाबळकर लेट श्री एल एन पाबळकर आहे ही एकोणीसशे चौऱ्याहत्तर एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये ही संघटना स्थापन केली त्यात आज पन्नास वर्ष पूर्ण झाली त्यांचं जे पाबळकर एल एन पाबळकर गोल्ड मेमोरियल मेडल जे देतो आपण जे कोणी याआधी आधीचे जसे पूर्वीचे जे जनरल सेक्रेटरीज किंवा जे ऍक्टिव्हिस्ट असतील मी तर कुठले असले पूर्ण महाराष्ट्रातील जे असतील त्यांना आपण असं गोल्ड मेडल अवार्ड यंदाचा अवॉर्ड आपण श्री विलास गंथे हे पवारसरांच्या आधी जे जनरल सेक्रेटरी होते त्यांना आपण हा पुरस्कार दिला गोल्ड मेडलमध्ये आपण कॅश प्राईज स्क्रोल शाल सिपळ देऊन त्यांचे आणि त्यांच्या सौभाग्यातील दोघांचा आपण सत्कार करतो अशी आपण पाबळकर अवॉर्ड गेल्या स्थापन झाल्यापासून आज तेवीस लोकांना दिलं आजचा अवार्ड चोवीस अवॉर्ड आहे